नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील वातावरणामध्ये लक्षणीय बदल होत असून येत्या काही दिवसांत संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचा जोर वाढणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून अनेक भागांत पावसाने उशिरा हजेरी लावली होती. काही ठिकाणी केवळ हलक्याशा सरी कोसळल्या तर काही भाग अजूनही कोरडेच राहिले आहेत. पण आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार संपूर्ण राज्यात पावसाचा वेग आणि व्याप्ती दोन्ही वाढणार आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की 10 जूनपासून पावसाचे प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि हा पाऊस 20 जूनपर्यंत विविध भागांमध्ये सतत आणि विभागनिहाय स्वरूपात पडणार आहे. डख यांच्या अंदाजानुसार 10 आणि 11 जून रोजी दक्षिण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर 12 आणि 13 जूनच्या दरम्यान पूर्व आणि पश्चिम विदर्भात पावसाचे आगमन होईल. यामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांत पावसाचे प्रमाण चांगले असेल. हे पावसाचे प्रमाण दररोज भाग बदलत वाढणार असून प्रत्येक जिल्ह्याला काही प्रमाणात नित्यनेमाने पावसाचा लाभ होईल. विशेष म्हणजे 11 जूनपासून मराठवाडा भागातील पावसाचा जोर वाढणार आहे. बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांत 20 जूनपर्यंत दररोज पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस बहुधा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असतील. त्यामुळे या भागातील कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे, कारण या पावसावरच खरीप पिकांची पेरणी आहे सुरुवात अवलंबून असते. मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संगमनेर या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये 13 जूनपासून 18 जूनपर्यंत अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांनी पुराचा धोका, वाहतूक अडथळे, विजेच्या धोक्यांपासून खबरदारी घेणे गरजेचे ठरेल. शहरी भागात जलसाठा वाढण्याची शक्यता असल्यामुळे पाणी टंचाई असलेल्या भागांसाठी ही सकारात्मक बातमी ठरू शकते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये 12 जून नंतर पावसाची व्याप्ती वाढणार आहे. हवामान अभ्यासकांच्या अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात 13 ते 20 जून दरम्यान दररोज पाऊस विविध भागांमध्ये होणार आहे. यामुळे शेतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार असून खरीप हंगामाची योग्य सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र तज्ज्ञ आणि हवामान अभ्यासकांनी शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडी वाट बघण्याचा सल्ला दिला आहे.